चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी नक्की वाजवा.
इमानदारीनं सांगा, मसन वाट्यात गेल्यावर कधी हसा वाटलं का हो तुम्हाला? दवाखान्यात गेल्यावर नळ्या, ऑपरेशन, टाके घातलेले, ते बिमार माणूस, दाभाड बसलेले, दाढी वाढलेली, डोळे बोटबोट खेळ गेलेले, हातापायाचे हाडं झालेले, फासळ्या झालेल्या, तिथं गेल्यावर कधी कसं पडले म्हणलात का कधी? मनात नसलं तरी कशी तब्येत होती हो, काही राहिलं नाही, कशी गुटगुटीत तब्येत होती, नका नका जाऊ नका, तुमच्याशिवाय आम्हाला कोण आहे, नका बाबा, डॉक्टरला खर्च लागला तरी हरकत नाही, पण वाचा, मरू नका. का म्हणतंय तिथं गेल्यावर? हे राजानं विचार केला, ज्या अर्थी नामस्मरण आहे त्या अर्थी कोणीतरी साधू आहे आणि असा माणूस आहे, तिथं निश्चित पाणी असेल. तो शमिक ऋषीचा आश्रम होता. शमिक ऋषी नामचिंतनामध्ये समाधी लुब्धली लादी लागली समाधी, अशी समाधी लागलेला आणि तो असं नामस्मरण करून डुलत असताना याला तहान लागलेली. म्हणून आमचे गुरुजी म्हणायचे, तहानेल्या भुकेल्या आणि दुःखानं तळमळणाऱ्या माणसाला कधी भजन करायला सांगू नका, कारण त्याचं लक्ष दुःखानं तळमळ. आणि आपण करा भजन. इमानदारीनं सांगा, मसन वाट्यात गेल्यावर कधी हसा वाटलं का हो तुम्हाला? दवाखान्यात गेल्यावर नळ्या, ऑपरेशन, टाके घातलेले, ते बिमार माणूस, दाभाड बसलेले, दाढी वाढलेली, डोळे बोटबोट खेळ गेलेले, हातापायाचे हाडं झालेले, फासळ्या झालेल्या, तिथं गेल्यावर कधी कसं पडले म्हणलात का कधी? मनात नसलं तरी कशी तब्येत होती हो, काही राहिलं नाही, कशी गुटगुटीत तब्येत होती, नका नका जाऊ नका, तुमच्याशिवाय आम्हाला कोण आहे, नका बाबा, डॉक्टरला खर्च लागला तरी हरकत नाही, पण वाचा, मरू नका. का म्हणतंय तिथं गेल्यावर? हे मरतंय. आणि या कोरोनाच्या काळामध्ये तसंच नुसता खोकला आला आणि ताप आली, खोकला मरते, मेलं, घाबरून मेले हो. हा, काही झालंच नाही असं समजा. माझे डॉक्टर, फॅमिली डॉक्टर म्हणत असते, दादा या डायबिटीसला वैरी समजू नका, रोगाला दोस्तासारखं वागवा. त्याचा तिटकारा करण्यापेक्षा तीन किलोमीटर रोज चालत जा, व्यायाम करत जा, आसनं करत जा, प्राणायाम करत जा, शीर्षासन करत जा आणि गोड खायचं, तेलकट आंबट खायचं बंद करा, तब्येत सुधारती. चाळीस चाळीस वर्ष झालेत काही जणाला शुगरनं, मेलं नाही. आणि एकाला झालं दुसरं शुगर आणि गोड खायला, आमरस खायला <laughs> खाऊ वाटला, मरतय. त्यानं वाटी तोंडाला खलास. मरतय म्हणल्यावर ते घाबरूनच मरतय, त्याला धीर द्या, हिंमत द्या. हा, पण माणसं कसे घाबरून त्याला क्वारंटाईन, जवळच यायचं नाही. हो, फोन आला, पाहुणे लय बिमार आहेत, मेल्यावर सांगा. मेल्यावर काय सांगायचं? अरे त्याला वाचवण्याचा प्रयत्न करा. डॉक्टर लोक का देवाचा अंश मानायचा, ते रोग्याला सुद्धा मरण्याकरता सोडित नाहीत, त्याला वाचवण्याचा प्रयत्न करतात, प्रयत्न करतात. आणि माझा भाचा म्हणतो, क्रिटिकल केस असेल आणि आम्ही प्रयत्न करून जर तसल्या माणसाला वाचवलं तर त्याच्या पाहुण्यापेक्षा, त्याच्या घरच्या नातेवाईकापेक्षा आम्हाला समाधान वाटतं की मरणाऱ्याला वाचवलं आम्ही. मरेपर्यंत तो महाराज. हा, सोळा एप्रिल दोन हजार अकराला ब्रेन हॅमरिंग झालं, काही कळेना, माणसाला बोलायलो तर सुधरेना. आळंदीचा अध्यक्ष आमच्या भाच्यानं सांगितलं ऑपरेशन करा. सहा न्यूरोसर्जन बुद्धी म्हणजे मेंदूचे डॉक्टर बोलवले हैदराबादहून, सिंहगड पायथ्यातून, आणि सांगितलं काही उपयोग नाही, वय जास्त झालंय. एका डॉक्टरनं सांगितलं शेवटचा इलाज, डोक्याला दोन छिद्र पाडले गिरमीटनं, रक्तघाण बाहेर काढलं आणि मी साडेपाच महिन्यानंतर एक सप्टेंबरला शुद्धीवर आलो. आणि त्यावेळेस कुरेकर बाबा ज्यांनी मला संस्थेचं अध्यक्ष केलं होतं ते म्हणले, केशव, जोग महाराजांच्या गादीवर बसल्यामुळं माऊलीनं तुला बोनस आयुष्य दिलंय, आता माणुसकी सोडून पैसा पैसा करू नको. त्या दिवशी ठरवलं की आपण माऊलीच्या कृपेनं, जोग महाराजांच्या कृपेनं वाचलोत ना, मग आपण कमवलेलं सगळं जोग महाराजाला मृत्यूपत्रामध्ये लिहून टाकलं, देऊन टाकलं. काय नाही कमवलेलं सगळं ज्या संस्थेनं मला जगायला शिकविलं, ज्या संस्थेमुळं आज तुम्ही सांगितलेलं ऐकतात. कोण आहे हो मी? टाळी वाजवा म्हणल्याबरोबर वाजवतेत ना, भजन करा म्हणल्यावर ह्या तर पडून घेते ना, करा विठ्ठल स्मरण म्हणल्यावर माय मावल्या. हे जर मी रस्त्यावर उभा राहून टाळी वाजवा म्हणलं तर ए सर, या एका देवामुळे मान एरवी अशी पुसते कोण म्हणल्याबरोबर ऐकतेत का नाही? बघायची का परीक्षा? विठ्ठला विठ्ठला विठ्ठला.
महाराज डवचिल्यावर तर दंड येडपट बैल बी चलतंय की हो, मदाड बैल बी चलतंय डवचिल्यावर. नवऱ्यानं सांगितलं पाहुणे आलेत पदर घे, आणि मग तिनं पदर घेऊन हळून बोलू लागली, हय जेवण झालं का, संक्रांत कुठे केली आणि जेवण करा ना, हां असं हळून बोलू लागली. नाही तर एरवी पाहुण्या आला म्हणून सांगण्याच्या ऐवजी म मनानंच पाहुणा आला तर झिपऱ्या उडवीत आणि पोरं भिडवीत, ए काय करायली जोरात. मग ही शिकायची माणूस की ते मनानं शिकायची, सांगण्याची गरज नसावी. मी म्हणल्यावर तुम्ही टाळी वाजविणं महत्वाचं नाही. ज्ञानोबारायांनी सांगितले करा विठ्ठल स्मरण, त्यांनी सांगितले कर टाळी बोला मुखी नाम, विठ्ठल विठ्ठल म्हणा वेळोवेळा, हा सुख सोहळा स्वर्गी नाही. तसं योगायोगानं कली डोक्यामध्ये शिरला. नामस्मरण करणाऱ्या शमिक ऋषीला बघितलं, राजा गेला तहानेनं व्याकुळ, पाणी द्या, मी राजा आहे, मी माझ्या प्रजेला विनंती करतोय, मला पाणी द्या, तहान लागली, भुकेले अशी द्यावे अन्न, द्रव्यपात्र विचारून आणि फुकाचे जीवन तरी पाजा. पण ते समाधीस लागलेले. राजाच्या डोक्यातल्या कलीनं पापाचा विचार केला, हटकून म्हणले नामस्मरण करण्याचं सोंग करतंय, लबाड लांडग ढोंग करतय, भजन करायचं सोंग करतय, म्हणून रस्त्यावर मेलेला, दुर्गंधी सुटलेला, लाल मुंग्या लागलेल्या तो सर्प धनुष्याच्या टोकानं उचलला आणि त्याच्या गळ्यात टाकला. राजा निघून गेला. का हे केलं? साधू आहे, भजन करतोय, अरे तो समाधिस्थ आहे, आपण कशाला दुसरीकडे जावं. पण हे पाप जे केलं त्या कलीनं मस्तकामध्ये शिरून वाईट विचार करून ते केलं. त्याच्या मुलाला शमिक ऋषीच्या सांगितलं, अरे तुझे वडील नामस्मरण करताना त्यांच्या गळ्यात मेलेला, मुंग्या लागलेला, दुर्गंधी सुटलेला साप अडकवला. त्याच्या मुलाचं नाव शृंगी. तो धावत आला, तो सर्प काढून टाकला, कपड्यानं मुंग्या झटकून टाकल्या. आता माणसं गोरीपान लालबुंद, गोरीपान लालबुंद, कधी काळी मुंगी जास्त त्रास देत नाही आणि लाल मुंगी चावल्याशिवाय सोडित नाही. हम्म योगायोगानं एकदम नामस्मरण करणाऱ्या माझ्या वडिलाची टिंगल कोणी केली आणि अपमान सहन झाला नाही म्हणून शृंगी ऋषीनं शाप दिला, ज्या कोणी दुष्टानं नामस्मरण करणाऱ्या माझ्या वडिलांच्या गळ्यात मेलेला दुर्गंधीयुक्त लाल मुंग्या असलेला साप अडकवला, आजपासून सात दिवसामध्ये त्याला तक्षक नावाचा नाग चावून मरण येईल. एवढी भयानक शापवाणी ऐकली आणि शमिक ऋषीनं डोळे उघडले खाडकन. बेटा शृंगी नको रे, राजा फार चांगला आहे, अरे गर्भात असताना ब्रह्मास्त्रापासून कृष्णानं.
चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी नक्की वाजवा.